हॅलो, नमस्कार मंडळी, Pooja Ade vlogsमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा खूप मनापासून स्वागत आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर आज नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि मी हीच प्रार्थना करेल आई तुळजाभवानीकडे की तुम्हा सर्वांना निरोगी ठेवो, तुमच्या आयुष्यात खूप यश आणि खूप समृद्धी येवो आणि तुम्ही सदाही निरोगी राहो, हीच माझी प्रार्थना राहणार आहे आईकडून. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात मी कशा प्रकारे केली हे आज आपण पाहणार आहोत या व्लॉगमध्ये. तर न स्किप करता पूर्ण व्लॉग पहा. चला मग बघूयात आपला व्लॉग.
तर मी माझ्या नवीन वर्षाची सुरुवात सूर्यनारायणच्या दर्शनाने केली. तर मस्त छानपैकी सूर्योदय झालेला होता आणि छान हिवाळ्याचा सीझन आहे, तर छानपैकी असं सकाळचं दृश्य खूप छान दिसत होतं. आणि आता उठल्यानंतर सगळं आवरून झाडझूड वगैरे केली, नियमित आपलं पाणी वगैरे शिंपलं अंगणात आणि झाडून घेतली, घरं वगैरे पुसली. आणि आता हे सगळं झाल्यानंतर आता अंगणात रांगोळ वगैरे टाकून घेते. तर नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरी प्रवेश व्हावा म्हणून आपलं अंगण बी स्वच्छ करायला पाहिजे. आपण घरं तर स्वच्छ करतोच आपण नेहमी, तर नियमित सकाळी उठल्या उठल्या माझं दररोजचं हेच काम असतं, सकाळी उठून अंगणात झाडून घेणं, सडा टाकणं आणि मग रांगोळ वगैरे काढणं. तिथं रांगोळ पण काढून घेते मी. आणि आता पाणी ठेवलं आहे तापायला आंघोळीसाठी, तर रांगोळ काढून झाली की लगेच आंघोळ वगैरे करून घेणार आहे मी. तर आंघोळ केल्यानंतर सगळ्यात आधी माझं काम असतं ते पूजा करणं. तर इथे पूजा करून घेते मी. आणि बाजूला वैशू आली होती, ती पण माझ्यासोबत पूजा करत होती, आरती बोलत होती, टाळ्या वाजवत होती. तर इथे छानपैकी पूजा पण करून झालेली आहे आता. तर आता इथं पूजा केली, आरती देवांना देऊन आता माझा मंदिर बघा खूप सुंदर दिसतंय आज. तर नियमितपणे पूजा तर करते, पण आज पहिला दिवस, तर त्यामुळे व्यवस्थित देवांना पूजून घेतलेला आहे. आणि देवाकडून एवढीच प्रार्थना केली की हा वर्ष देखील चांगला आणि सुखाचा जावो. तर हे सगळं झाल्यानंतर आता लागायचं दुसऱ्या कामाला. तर इथे मी चहा वगैरे ठेवून घेतलेला आहे आणि मुलांसाठी पाणी पण ठेवलेलं आहे. तर आता चहा करता करता बाकीचे इतर कामं करून घ्यायचे, ते भांडे लावणं, लगेच आता नाश्त्याला लागायचं आहे. तर यांनी पण उठले आहेत, त्यांना पण चहा द्यायचा आणि एक एक करून सगळी कामं करायची आहेत. बायांच्या मागणं रोज तीच धावपळ. आणि आज नाश्त्याला काही स्पेशल म्हणजे आम्ही बायकांना कोणतीच वस्तू वेस्ट जाऊ देत नाही. तर मी आज विचार केला की रात्रीच्या 2-4 चपात्या होत्या, त्यांचाच आज आपण मस्त असा पोळ्यांचा उपमा करायचा. तर इथे जगभराती मसाले टाकले यामध्ये मी. आणि आता यामध्ये आता पोळ्या ज्या आहेत त्या चुरा करून ठेवलेल्या आहेत, त्या टाकून खालीवरी परतून घ्यायचा. आणि हे आमच्या दोघांसाठीच आहे, कारण की मी माझ्या मुलांना शिळं देत नाही आणि ते खात पण नाहीत.
तर इथं हे झालेलं आहे आणि आता आम्ही नाश्ता करणार आणि मुलांसाठी मी खिचडी वगैरे बनवणार आहे. तर कसं ना, पोळ्या एवढ्या आपण वेस्ट करू शकत नाही, फेकायला पुरत नाही आणि गाईला दिली एखादी पोळी देते माणूस, तेवढी सगळी देत नाही. तर घरातले आता सगळे कामं आवरून घ्यायचे आहेत आणि आज जायचं महादेव मंदिरात. तर इथे आम्ही संध्याकाळी 4 वाजता मी आणि श्रेया आलो होतो महादेव मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर दरवर्षी आम्ही आमच्या इथल्या केदारनाथ मंदिरात जात असतो, पण यावर्षी त्यांना माझ्या मिस्टरांना वेळ नव्हता, म्हणून मग मी आणि श्रेया आमच्या शहरातच आहे हे प्रसिद्ध महादेव मंदिर, तिथं आलो महादेवांचे दर्शन घ्यायला. आणि मी दरवर्षी माझी नवीन वर्षाची सुरुवात महादेवांच्या दर्शनानेच करते. तर इथं एक लोटा जल महादेवांना अर्पण केलं. मी प्रार्थना केली की माझ्या सर्व प्रियजनांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या कुटुंबियांना सर्वांना सुखी ठेवू आणि हा नवीन वर्ष सर्वांसाठीच खूप चांगला जावं म्हणून. तर अशा प्रकारे मी इथं आपली पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर मी पाणी वाहिल्यानंतर श्रेया पण म्हणली, मम्मी मला पण वाहायचं आहे. मग मी म्हणलं चल बेटा तू बी एकदा एक तांब्या पाणी तू पण वाह आणि चांगलं असतं हे आपल्यासाठी. तर इथं श्रेयाने पण एक लोटा जल पाणी अर्पण केलेलं आहे महादेवांना. तिने पण प्रार्थना वगैरे केली आणि मग आम्ही हे सगळं केल्यानंतर थोडा वेळ इथं बसलो आणि मग निघालो घरी.
तर आता नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात काही गोड पदार्थांनी करायला पाहिजे. तर आता मी काहीतरी गोड बनवणार आहे आणि आशा करते की तुम्ही काही गोड बनवून या वर्षाची सुरुवात करसाल. चला मग आता लागूयात स्वयंपाकाला, भेटते पुन्हा.
जसं की मी तुम्हाला म्हणलं की आज काहीतरी गोड, तर आज जास्त काही जेवण तेलकट वगैरे करणार नाही, तर साधं साधं जेवण आहे. इथे भात टाकलाय शिजायला आणि आलूची रसाभाजी करायची म्हणून आलू वगैरे बारीक चिरून घेतले मी, पीठ पण मळून घेतले आणि आता इथं भाजी एकीकडे शिजते आणि एकीकडे चपात्या टाकून घेते. तर गोड पदार्थ म्हणलं तर आज शिरा करायचा ठरवला, कारण की आता मुलांना तर आधी तर खात नाही श्रेया आणि मी आणि तिचे पप्पा तिघंच आहात. तिघांसाठी मस्तपैकी शिरा करून घ्यायचा आहे मला. तर पोळ्या झाल्या आता इथं, पोळ्या तर करून घेतल्या छानपैकी आणि भाजी पण रेडी आहे. ही भाजी असली तर माझ्या मुलांना वरण पण लागत नाही. तर आता इथं आपल्याला शिरा करायचा राहिलेला आहे. तर इथे मी शिऱ्याचा रवा पण छानपैकी भाजून घेते आणि थोडंसंच करणार आहे देवाला नैवेद्य दाखवण्यापुरतं आणि आमच्या दोघा तिघांना पुरण्यापुरतं. मी जास्त वेस्टेज जेवण करत नाही. तर इथे आपला शिरा पण बनवून तयार आहे आणि आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेऊयात. तर नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, देवाला नैवेद्य देणं आवश्यक आहे आणि द्यायलाच पाहिजे. तर गोड पदार्थ केला तर द्यायलाच पाहिजे.
तर मंडळी आता स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतलेलं आहे, देवाला नैवेद्य वगैरे दिलेला आहे आणि आता हे आले की आम्ही जेवण वगैरे करूयात. मग नंतर बाकीचे सगळे कामं घरातले आवरून घ्यायचे आहेत. आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला, महादेवांचं दर्शन वगैरे केलं. आशा करते की तुमचा पण आजचा दिवस खूप छान गेला असेल, नवीन वर्षाची चांगली सुरुवात झाली असेल. तर आज हा व्लॉग इथंच एंड करते आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्लॉग कसा वाटला याबद्दल मला कमेंटसुद्धा करा. चला भेटते अजून एका नवीन व्लॉग समोर. Bye bye.